नमस्कार, मी अंजली सतीश कदम, प्रभाग क्रमांक 9 मधून मला भाजपमधून उमेदवारी मिळालेली आहे. माझी निशाणी आहे कमळ. तर मी आपला परिचय देत आहे या ठिकाणी.
आपण अनेक वर्ष सामाजिक कार्यात सक्रिय आहात आणि अचानक आपण भाजपमध्ये प्रवेशाचा निर्णय कसा?
तर या ठिकाणी मी सांगेन की राजकारणामध्ये प्रवेश अशा पद्धतीने केला की सामाजिक काम जे आपण करत असतो तर ते कुठेतरी नोटीस होत असतं. तर काही जणांनी संपर्क आम्हाला यापूर्वीच केला होता की या पक्षात या, या पक्षात या. त्यानुसार प्रशांत यादव यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी संपर्क केल्यानुसार आधी आम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून त्यांच्या निर्णयानुसार आम्ही पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
आपण ही निवडणूक प्रथमच लढवत आहात, काय वाटते?
हां. नक्कीच, जेव्हा जेव्हा प्रथम एखादा माणूस म्हणजे कोणतीही व्यक्ती निवडणूक लढवत असते तर थोडंसं दडपण असतंच. पण प्रत्यक्ष जेव्हा प्रवेश केला, प्रचाराला सुरुवात केली तर सुरुवातीला थोडी भीती वाटली, पण लोकांचा एक प्रकारचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी येत आहे. आम्हाला चांगल्या पद्धतीने लोक आशीर्वाद देत आहेत, तर आता थोडंसं रिलॅक्स वाटत आहे.
पत्रकार सतीश कदम साहेब कोकणात अनेक वर्ष पत्रकारितेमध्ये त्यांचं नाव प्रसिद्ध आहे, तर त्यांचा कितपत उपयोग होईल?
तर नक्कीच मी सांगेन की सतीश कदम पत्रकार हे नुसते पत्रकार नसून सुरुवातीपासूनच पत्रकारिता आणि सामाजिक असं ते एकाच वेळी दोन ट्रॅकवर काम करत आहेत आणि आतापर्यंत अनेक प्रकारची त्यांनी आंदोलनं उभी केलेली आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचं मी सांगेन की चिपळूण वाचवण्यासाठी जे बचाव समिती आंदोलन उभं केलं तर त्याचा खूप मोठा परिणाम आपल्या चिपळूण चांगल्या पद्धतीने झालेला आहे. त्याचं अजून काम सुरूच आहे. वेगवेगळ्या प्रकारची पर्यावरणीय आंदोलनं त्यांनी उभा केलेली आहेत. मला वाटतं बीज संकलन वगैरे ही जी काही आंदोलनं आहेत त्यामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतलेला आहे. महिलांना काही जर आक्रमकपणे त्यांनी महिलांचे विषय मांडण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. तर असे पत्रकार आणि सामाजिक क्षेत्रात काम करणारे माझे पती आहेत, त्यामुळे त्याचा खूप मोठा आम्हाला उपयोग होतो आहे प्रचार करताना.
प्रभागात प्रचारादरम्यान कसा प्रतिसाद मिळत आहे?
प्रचार करताना खूपच चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. एक तर लोकांना नवीन आश्वासक चेहरा पाहिजे आहे, शिवाय ज्यांची पार्श्वभूमी यापूर्वी सामाजिक कामाची आहे त्याच लोकांना सर लोक जास्त प्रतिसाद देत आहेत, कारण त्यांनी आमचं काम पाहिलेलं आहे, लोकांशी संपर्क आहे. मी ज्या ठिकाणी राहते प्रभाग क्रमांक 9 मध्ये, तिथे जवळपास 80% लोकांशी माझा संपर्क आहे. सगळी लोक मला ओळखत आहेत. एकतर आमचं पूर्ण कुटुंबच आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये आहोत, त्यामुळे त्याचा खूप चांगला पद्धतीने मला प्रतिसाद मिळत आहे.
प्रचारात कोणते ठळक मुद्दे घेऊन पुढे जात आहात?
मग जसं मी सांगितलं की हे जे म्हणजे स्ट्रीट लाईट्स आहेत, काही ठिकाणी स्ट्रीट लाईट्स नाहीत, त्या त्या आम्ही पूर्ण करू.
किंवा काही ठिकाणी रस्ते नाहीत तर ते पूर्ण करायचे, गटारं, ह्या तर कॉमनच समस्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी जसं की पार्क छोटासा हवा आहे, लहान मुलांसाठी पार्क हवा आहे, लायब्ररीची एक आवश्यकता आहे. मुलांना गायडन्सची गरज आहे की कुठे जायचं, काय करायचं. नोकरीसाठी त्यांना थोडीशी एक हेल्पलाईन आम्ही देऊ शकतो की इथे नोकरी करा, तिथे नोकरी करा. त्यांना आम्ही थोडंसं सहभाग करून घेऊ की गायडन्ससाठी. शिवाय महिलांसाठी मला काहीतरी चांगलं काम करायचं आहे. जसं की काय होतं माहिती आहे का, खूप चांगल्या हुशार आणि शिकलेल्या महिला आहेत, पण मग लग्न झाल्यानंतर त्यांना नोकरीमध्ये ब्रेक होतो, मूल झाल्यानंतर ब्रेक होतो, मग त्यांचं टॅलेंट वाया जातं. तर ह्या ज्या अशा मध्यमवयी महिला आहेत की ज्या खूप हुशार आहेत, पण आता त्यांना त्यांना ब्रेक घेऊन घरी बसायला लागलेलं आहे, तर त्या महिलांसाठी काहीतरी विशेष काम करण्याची माझी इच्छा आहे आणि हे माझे मुद्दे आहेत.
विजयाची 100% खात्री आहे तुम्हाला?
हो, नक्कीच. ज्या पद्धतीने आता मला प्रतिसाद मिळत आहे, आशीर्वाद मिळत आहे, आम्ही जे मुद्दे सांगतोय लोकांना ते पटत आहेत, तर मला 100% खात्री आहे की आमचा विजय निश्चित आहे. शिवाय माझ्या पाठीमागे भाजप पक्ष आहे, भाजपचं चिन्ह आहे, आमची मोठी टीम आहे. इतक्या पद्धतीने आमची टीम चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट मिळत आहे. तर हे सगळे मुद्दे आहेत, तर मला 100% यशाची खात्री आहे. या ठिकाणी मी सांगेन की भाजप पक्षाचं जे काम सुरू आहे आता, म्हणजे पूर्ण देशामध्ये राज्य पातळीवरती, जिल्हा पातळीवरती त्यांच्या विविध योजना आहेत, ते लोकांना समजत आहेत. तर मी सांगेन की आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, विनय नातू, डॉक्टर विनय नातू साहेब, सतीश मोरे, सदानंद चव्हाण साहेब आमच्या युतीचे, प्रशांत यादव साहेब, या सगळ्यांचा इतक्या चांगल्या पद्धतीने आम्हाला पाठिंबा मिळत आहे की आम्ही अगदी यशाच्या अगदी जवळ आहोत असे आम्हाला विश्वास आहे.